म्हणजे जबरदस्तच. सगळ्यात पहिली ही गोष्ट मी ना आईला सांगते. हा, फोन उचल आई, फोन उचल, फोन उचल. हॅलो, हा आई, हा काय? आई नाही आहे? अच्छा, ऑपरेशन करते. बरं, किती वेळ लागेल? सांगता येत नाही. बरं बरं. हॅलो हॅलो, हां, मग बाबा आहेत का तिथे? अच्छा, ते सुद्धा आईसोबत आहेत. बरं बरं, ऑपरेशन झालं की कळवा मग, म्हणजेच फोन करायला सांगा. हो हो हो, अजून एक अर्जंट आहे हे पण कळवा. हो हो, ठीक आहे, ठीक आहे, बाय. हां चालेल. अरे यार, आता हा पराकोटीचा आनंद कोणासोबत शेअर करायचा आहे हॉस्टेलमध्ये? मला चित्रकला स्पर्धेत पहिला क्रमांक मिळालाय ह्याचं नवल इथे कोणाला असणार? जाऊ दे, मी ना गिफ्ट काय मिळाले ते बघते. हा, वाव, सर्टिफिकेट, मस्तच. वॉटर कलर्स, भारी यार. आणि ही ट्रॉफी, माझी पहिली ट्रॉफी. आणि अरे हे काय, ग्रोमी म्हणजे उघडून बघूया. हा, बिया, गुलाब, मोगरा आणि जास्वंद. पण आता करायचं काय याचं? ग्रोमी पण कसं? आयडिया, मी ना आजीला व्हिडिओ कॉल करते, ती तर एक्सपर्टच आहे. हा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अरे फोनचा आवाज कुठून येतोय? हा चिऊ आहे. थांब. हा बाळा चिऊ, हा कशी आहेस तू? अगं बरं बरं, मी बरी आहे. अगं वृद्धाश्रमात असले तरी दमले नाही, थकले नाही. Age is just number. अगं इथे येऊन तर बघ कशी बाग फुलवली आहे, जणू स्वर्गही फिका पडेल. कुणी म्हणणारच नाही की हे वृद्धाश्रम आहे. अनेकदा समाजात वृद्धाश्रमात राहणं म्हणजे त्यांना मुलांनी सोडून दिले असा समज असतो, पण इथे माणसं सोडली जात नाही तर जोडली जातात. इथे आयुष्यभराच्या धावपळीला विश्रामाचा अंकुर फुटतो, जुन्या अनुभवांना पालवी फुटते आणि आयुष्य पुन्हा बहरू लागतं. सुंदर असतं ग.